लोहा तालुक्यातील टेळकी या गावामध्ये या ठिकाणी प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती चालू झालेली आहे आणि जनतेच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत की जनता कुणाच्या बाजूने कौल देते आहे. तर या ठिकाणी आपण जनतेचा कौल घेण्यासाठी आलेलो आहोत. काय करताय दादा आपण?
शेती.
बरं, शेती करत आहे. काय आपल्या लोहा कंधारचं काय काय आपल्याला काय वाटतं?
काय नाही, प्रतापराव पाटील चिखलीकर.
प्रतापराव पाटील चिखलीकरच का?
माणूस चांगला आहे, गाडीचा कार्यकर्ता आहे. आड अडचणी अर्ध्या रात्री आमचे कामे करतात. टेन्शन नाही म्हणलं तेव्हा हाकीला धावतात. त्या बाकीच्याचं काय करावं, आज आता उद्या नाही. आमच्या माणसं चांगली आहेत. आमचे कवायडीचे कामं, शेताचे कामं, लाईनीचे, दवाखान्याचे कामं, मुंबईचे कामं करतात. चांगली आहेत आम्हाला.
या ठिकाणी पवार साहेबांचं काय?
पवार साहेबाचं काय नाही, आपल्याला माहीत काय समजायला. आम्ही प्रतापराव पाटील चिखलीकर.
प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी सर्व आपली कामं केली.
हो, केलेले आहे. मुंबईला आता आमचे बंधू, मावस बंधू, त्याला कॅन्सर झाला होता. एका फोनवर त्याला सीट भेटणार गेली. एका फोनवर त्यानं तिथं मुंबईला आपल्याला रूम करून दिली. मग त्याला कसं विसरावं आपण? आज रात्री आपले कामं करतात. कोणती अडचणी असो, कोणती सामान्य माणसाची राहो, काही राहो, कामं करतात आपले. त्याला कसं विसरायचं मग आपल्याला?
चला, या ठिकाणी अनेक मंडळी आहेत. काका, काय नाव आपलं?
बळीराम धोंडीबाराव मोरे.
बरं, काय व्यवसाय काय करताय मग आपण?
मी शेती करतो.
शेती करताय का? काय शेती परवडते का मग आपल्याला?
परवडला शेती. महागाई एवढी वाढलेली आहे, या खर्चावर आधारित शेती परवडली. परत कसं आहे, पण महागाई का वाढली याचं कारण बी असं आहे, जनता वाढाली म्हणून महागाई वाढाली. जनता भरपूर वाढाली म्हणून महागाई वाढाली. महागाई आता हे एकाच मुद्द्यावर बसून आम्ही नाही, आमचा दूरदृष्टीचा विचार आहे. आम्ही कोणताही पक्ष राहो, कोणी राहो, आम्ही मोदी साहेबाकडे बघून मतदान करणार. का 60 वर्षात ज्या काँग्रेसनं काहीच कुठं रस्ते, सगळ्या रस्त्यांना देशात खड्डे होते. त्याच्यामुळं सगळ्या दूरदृष्टीचा विचार केला तर आम्ही फक्त मोदीकडे बघून मतदान करणार. काँग्रेसला मतदान मर्जेतोरे करणार नाही.
महाविकास आघाडीला आपण
महाविकास आघाडी नाहीच का मला सांगा. आता आम्ही असं समजाव कसं?
70 वर्षात केलं नाही ते 10 वर्षात केलं ना.
बाळासाहेब ठाकरे मर्जेतो हिंदू हृदय सम्राट होते. यायला दावणीला जाऊन बांधायची गरजच नव्हती ना. त्याच्यामुळं हे आमचा एक आम्ही आमच्या रक्तातच नाही समजा आम्ही हिंदुत्वावर मतदान करणार, महाविकास आपलं महायुतीलाच मतदान करणार.
आपण हिंदुत्वात वरती मतदान करणार सांगताय, मग बाळासाहेब ठाकरेंनी तर हिंदुत्व पुढे आणलेलं आहे ना.
हो, पुढे आणलेलं आहे, मात्र त्याच्या पोरानं जाऊन काँग्रेसच्या दावणीला बांधून बांधून टाकलं ना त्याला.
उद्धव ठाकरेला काँग्रेसच्या जवळ जायची गरजच नव्हती. त्याच्यामुळं आम्ही मतदान, आम्ही जन्माला तसं मतदान केलंच नाही काँग्रेसला आणि आमचा हात जवळला. जुने लोक करतात अजून बी, पण आम्ही काय बरं. दुसरी गोष्ट, मोठं मोठं आम्ही ह्या म्हणजे दूरदृष्टीचाच विचार करतात. रस्ते कसे होते आज, काय आहे, किती जनतेची सुविधा झाली, भयानक सुविधा. गावाला रस्ते चांगले असले तरच गाव आहे. माणूस नीट नेटकं म्हणजे शरीरावरच असते, त्याला तंदुरुस्त असला तर त्याला शरीरावर हे रस्तेच होतं. तशा पद्धतीनं आम्ही कोण्या हालती म्हणजे आता आम्ही आमच्या पुरतं सांगायला की आम्ही महायुतीलाच मतदान करणार.
म्हणजे तुम्ही महायुतीलाच मतदान
हा, कोणी उभा टाकू जाते तर.
काय
शंकरराव मोरे.
बरं, काय व्यवसाय काय करता?
शेती.
शेती करताय?
हां, बरोबर ना, आम्हाला सोडाय बी नाही, धराय नाही असं करूनच काय करू, सुटका टाकाय असं.
शेती परवडती का बरं? लोहा कंधारचा विकास झालाय असं आपल्याला वाटतंय?
चिखलीकर साहेबांनी जरा तालुका बरा केला आहे. मागच्या 5 रुपयाचा गटार आलं तर त्याने 5 रुपयाचे कुठं काही केलं नाही, टोकलं टाकलं नाही. चिखलीकर साहेब चांगला केला. आता सध्या यायला फिरायला तर मतदान करायला. आता चिखलीकर साहेब आम्हाला चांगलं आहे, चांगला नंबर आहे. आपला हक्काचा माणूस. हे लोक आज येतात, आता सध्या जत्रा जातं. माझं चिखलीकर माणूस इथं पाहिजे ना, मेन कार्यकर्ता आहे. असा स्ट्रॉंग नेताच नाही जवळपास.
आता ते पण चिखलीकर म्हणले, तुम्ही पण चिखलीकर म्हणता, सगळे गावच चिखलीकर.
हा, गाव नाही जायचं ना, आशीर्वाद देतो आता.
तुम्ही करणार.
आता यायला सांगलं ना, आम्ही जन्माला तसं म्हणत आम्ही भाजपाला आणि सगळ्यांना मतदान करणार.
मग ते कोणी चिखलीकर साहेब राव तर कोणी राव.
माझं बाण आणि कंबळ पाहिजे आम्हाला. मग आता त्या उद्धव ठाकरेनं त्या काँग्रेसला जावलं म्हणून बांधलं, ते गेलं समजा, त्याचा काही इश्यू नाही आम्हाला. आता कंबळ आहे त्याला करणार आणि बाण आहे त्याला करणार. मग इथं आता सीट सुटली आम्ही चिखलीकर साहेबाला.
अनेक गावामध्ये असं म्हणतात की एकनाथ दादा पवार हे आघाडीवर आहे.
आणि ते आपण हवा सध्या हवा जोरात आहे. मी काय सांगणार, जत्रा आहे, जत्रा दुकान येतात, दुकान जातात दुकान, काय नाही त्याचं समजा. हा, काहीच नाही. सीट लागणार मागं सीट फक्त पडता पडला साहेबाचं. एवढा नेताच नाही, माणूस नाही आमच्या तालुक्याला तर. आणि हे संपलं मग गेलं समजा, काही राहणार नाही. हे साहेब आता पडले आमचे, पण काहीच होणार तालुक्याला. आणि साहेब तर पडत नाहीत समजा, 100% नीट सीट लागणार आहे, काय झालं.
या चला आता आपण काय व्यवसाय काय? शेती करता सर्व शेतकरी.
बाकी काय करणार आहे शेतामध्ये?
काय मग शेतीमालाला भाव कसा काय या सरकारचा?
शेतीमालाला भाव नाहीच सध्या, शेती कोणीच नाही.
एक होतेला समजा रे, एक
किती पडत नाही, सोपं आहे ना म्हणून करायची मग काय करावं? शिक्षण नसल्यामुळे शेती नसल्यामुळे सोपं आहे ना, मग करणार काय? समजा सोयाबीन समजा शेती सोडली तर करायची कोणा मग?
मग काय यावर्षी आपलं मत कसं काय, तुम्ही काय चाललंय?
आता सध्या आम्ही सध्या स्वतःच्या जागेवर आहोत सध्या.
हा, नाही, म्हणजे जागेवर आहे बाबा, महाविकास आघाडी का महायुती?
हो, सध्या आम्ही जरांगे पाटलांना सांगितलं, म्हणलं सांगितलं आम्हाला बाबा फलाना करा, तर आम्ही करणार त्याला.
हा,
मग ते कोणी असो, मग
मुक्तेश्वर भाऊनी मगाशी 2 दिवसापूर्वी एक बैठक बोलावली होती, आपले कार्यकर्ते त्या बैठकीला गेले,
दुसरं कोणी बोललं.
काय माहीत नाही गेलेली
म्हणजे मुक्तेश्वर भाऊचा आदेश आपल्याला काही
नाही. नाही, मुक्ती भाजा आयुष काही नाही. आम्ही तुम्हाला ओळखीत नाही. आम्ही जरांगे पाटला तो ओळखीला फक्त.
नाही. नाही, जरांगे पाटलाकडूनच मुक्तेश्वर भाऊनी फॉर्म भरला होता ना.
आम्ही बघू द्या, आम्ही फक्त नाही म्हणले एवढे.
काय आपलं काय मत आहे, कौल कोणीकडे चाललं?
सध्या आता आम्ही तर सध्या तर पटला पाटील साहेबाचंच असं अंदाज आहे आमचं, कारण काय आता त्याचे वैयक्तिक कामं भरपूर होती आणि मागल्या का एकाच्या 5 वर्षामागे गेले आहेत समजा आपली, तर ते तसे 5 वर्ष असे गेले आमचे की सांगायची कामच नाही समजा.
नाही नाही, श्यामसुंदर शिंदे साहेब बी आपल्या सर्कलमध्ये मागच्या वेळेस आमदार होते ना, मग श्यामसुंदर शिंदेने केली नाहीत का आपल्या गावात रोड?
हो, ज्या वेळेस आमच्या इथं समजा आलते तेव्हा आलते माहिती आहे का, इलेक्शन वेळेस आले, पुन्हा आलेच नाहीत.